नमस्कार, अक्षय ब्लॉग चॅनलवरती मी सर्वांचे बी स्वागत करतो. आज दिनांक आहे बावीस जानेवारी रोजी श्री गणेश जयंती आहे. त्यानिमित्ताने तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या अ, सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आणि आज आपण पाहणार आहोत चारकोपमधील सर्व गणपतींचे आपण दर्शन घेणार आहोत. तुम्हीही घरबसल्या सर्व गणपतीचं दर्शन घेऊ शकता. आणि आज आपण पाहणार आहोत प्रथम आता चारकोपचा परमेश्वर या ठिकाणी आपण जाणार बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. चला आता आपण आता व्हिडिओलाही चालू करत आहोत. तुम्हीही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चारकोपमध्ये सर्व गणपतीचे आज आपण दर्शनच घेणार आहोत. चला जाऊयात आपण व्हिडिओला आता आपण चालू करत आहोत. आता आपण जात आहोत. या ठिकाणी खूप सारी लाईट लावलेली आहे. आता आपण जात आहोत अ, चारकोपच्या राजाच्या बाप्पाचे दर्शन करण्यासाठी. मध्ये आपण जाऊया. या ठिकाणी खूप सारी गर्दी झालेली आहे, भक्त आलेले आहेत आज या ठिकाणी पहिला दिवस असल्यामुळे. आता आपण जाणार आहोत चारकोपचा चिंतामणी बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. चला आता आतमध्ये आपण जाऊया. आता आतमध्ये आपण जाणार आहोत.
आता आपण जात आहोत चारकोपचा पेशवा बाप्पाचं आता दर्शन घेण्यासाठी. चला आता आतमध्ये आपण जाऊया. तर आतमध्ये आपण जात आहोत. लगे या ठिकाणी खूप सारे स्टॉल लावलेले आहेत.